चला मित्रांनो, स्वागत आहे विनू ब्लॉग्स या चॅनलवर. सगळे गेम नारला आहे. आवणी आज चालू करायचे म्हणून नारळ पहिले फोडू, मग आपण जाऊ शेतावर डायरेक्ट. जय श्रीराम, जय श्रीराम. काय खतरनाक फुटला. चला मित्रांनो, दोन ठिकाणी तर फोडला, पण तीन ठिकाणी फोडला. एक घरी, कालभैरीला आणि एक कृष्णदेवाला. आता लांड्यादेवाच्या इथं आल्यावर इथं अख्खा गवत गवतच आहे. रस्ता कुठला आहे बघायला लागेल. रस्ता तर दिसत नाही. त्याला आपण नारळ फोडू ना गावदेवीच्या मंदिरात जाऊ, मग जरीमरी आईला, मग तिथले आपण जाऊ डायरेक्ट शेतावर घरी येऊन. निघलो गावदेवी आईच्या मंदिरात जायला. मस्त रस्ता तर कोरा कोरा आहे, पाणी पण नाही. फाटावर नारळ फोडून घेऊन दे मग. चला, तर एकच नारळ फोडायचा आहे, मग डायरेक्ट घरी जाऊ आपण. मग बघू आज निघायचा का, आज निघला तरी आज खणून ठेवायचा, मग उद्या लावायला जायचा. बघू कसं काय करायचं ते आता. चला आलो घरी, तर बघू काय आहे, जायचं आहे का नाही. मग आपण पबजी गेलो रवा खायला. मी तर खातो, तुम्ही पण खा. पबजी बंद. पहिले शेतावर मस्त खोलबेल घेतली, डायरेक्ट आता शेतावर. पुष्पा बाई मस्त झोपले. ए पुष्पा, ए पुष्पा, रागान बघते ना, धावल अंगावर. चला, कोणलाच माणसं भेटली नाही. मग आता सगळे घरच्या घरी कधी घेतले, तर आपण पण खानाला आले. तर भावज्यांनी लावीत घेतले, बरीच शेता लावली भावज्यांनी. चला गाई झालो. इकडं पप्पांनी ते केले खणाला सुरुवात. न मयूर आपला काही बघायलाच येणार आहे, तो काही काम करणार नाही. मयूर कामा जाऊनच आहे आता मयूर. हा, तुझीच वाट बघत आता. आपली ताईचं आगमन झालेलं आहे. मयूरला फुलगुच्छा देऊन
तो येणार नाही लवकर, सांगाय तो.
तो गेले. ते बारका शेत लावायला सुरुवात करू. खणले तवरे जनवर लावून तो मग अख्खा खणू. मग इथे एक लावायचा आहे आणि एक तिकडे लिंबा खाली. रेनकोटपेक्षा भारी आपला खोल आहे. मस्त एकदम टाईट बांधले, पाणी आलं ते उरून जायला नको. नाही का ह्यो बारकुसा डावरा भरला तवा होता, तवा काही भरला नव्हता. ट्रॅक्टर इथंच आहे. खणीत घेतले त्याला, त्याच्यामध्ये चिखल करायला खताने चिखल केले. छोटू होतो तेव्हा इथं कंबरभर पाणी होतं. जे बाबा तेव्हा फिट पाणी पडले ना, आम्ही लावीत घेतले कंबरभर पाण्यात. म्हणजे असं वाटत होतं का वावत गेलो का गेलो तिकडं कोणत्या ना कोणत्या शेतात जाऊन पडाला. तरी पण आता भरलेलंच आहे, कमीच भरलेलं आहे, तरी पाणी नाही पडला म्हणून कालपासून.
चिंबोर नुसतं बुलबुल काढतो. गेली गेली आतमध्ये गेली. चला खणवू नाही तर बोलल. गपचूप गपचूप बांधा बांधावाल्या निघला खरं खरंला जाऊन जाऊन गेला घरी. त्याच्या आधी जाऊन दे, नाही तर द्यायचं घरी गेल्यावर. गपचूप पालाला बांधा बांधाशा. गहू तो अख्खा शेत अख्खा जंगलासारखा झाले, एवढी मोठी झाडं आले. चला आता लावायला सुरुवात करायची नाही, खणून घेऊ आपण पहिले. फुलपाखरू कुठे गेला फुलपाखरू? चला जेवणाचा ब्रेक झाला तर जेवण आल्यावर भेटाव डायरेक्ट. भावजाची पण शेता लावून झाले अख्खी. तर भावजा झाला तल्याजवळ लावाला, इथले आव्हान खणल्यावर मग उद्या परवा भावजाची पण अख्खी क्लिअर होल. अरे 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 घोरपल आहे, घोरपल आवशी. चला बाय बाय, आम्ही चाललो जेवायला. ए ए ए मे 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 आ मे आ मे. चला आता चाललो जेवण. पुष्पा आपल्या दहावीला दिसतं इकडं तिकडं चौसाले आहे पक्की. तर बैलांना खायला ते एक नंबर आहे. अख्खे एक कसार ना कसारच झाले, बैलांसाठी एक नंबर आहे. डागाने पण अख्खा इकडं झाले. आता खानाचा आहे ना, त्या दोन बारक्या वाट्या त्या लावून घ्यायच्यात आणि पाणीवरती चांगलंच पिसाळले. बघू आता कसा काय होतं. तर जवळच गोडाऊन झाले तर मासं पण नाही आता लागत इथं. पहिले फिट मासं लागायचं, आता काय आवनली आवनलीला मासं दिसतं फक्त. गोडाऊन झाले डायरेक्ट, अख्खी वल होता तोच गायब झाला. चला नारळ फोडून केली आता सुरुवात, तर लावायला सुरुवात करतो. यो लावला का लगे डबल खानाला जायचा. एक नारळ पारसात खात घेतले. अरे अरे
पाण्याले जोरान आम्ही थांबले हो. छत्रीनं कापरा घेऊन करल आता. एक शात झाले लावून, एक शात तर लावला, आता दुसऱ्या शेतान चालू. याने तुम्हाला दाखवतो किती मूठ खणल्यान. एक घंटा आला, 5 मूठ खणल्यान मोजून. म्हणून यांना आपण कुठे गेला नारळाची फोडलेली वाटी देणार आहोत.
तुझ्या आईचं देव.
घे मयूर घे सत्कार, सत्कार मयूरचा सत्कार. खोबऱ्याची का फोडलेली वाटी देऊन एक घंटा 5 मूठ खणल्याबद्दल आणि तुमचे धन्यवाद. असंच काम करत राहा. आणि चला आता आपण जाऊ दुसऱ्या शेतान लावाला.
तर गाईज, अर्धी पाटी लावली ना, डबल जोरात पाऊस आला. अरे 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 अरे, आता मस्त लावलं एकदम कडक, भिजालाच नको. हात तर भिजतीलच पाण्यामध्ये. आणि आपला भाऊ शांत आहे, त्याला काही येई नाही. त्याने 1 घंट्या 5 मिनिट खाल्लं म्हणून त्याला पण खोबऱ्याची वाटी दिली. त्याला पाऊस पण आला जोरान. डबल जाऊ एक टप्पा, डबल खानाला. चला, झाला लावून. मयूर तर आल्या आल्यापासून उभाच आहे, काही कामाचं नाही. झाला आता 6 वाजता घरी निघू आम्ही. अरे काय होतो? चलो तो आज के लिए इतना ही. आज फिट लावला नाही, तीन अडीच पाटी लावली, दोन अख्ख्या लावल्या, एक अर्धी लावली. हा, तर आम्ही निघलो, बरंच वाजलं, 6 वाजलं. आता निघतो घरी. आता बघू, विहिरीमध्ये उडी टाकली तर डोका जर वर. आधीच कंबर अशी वाकून वाकून ती लावताना डायरेक्ट क्या झाले, दुखतो. बघू आता विहिरीमध्ये अंग तर नाही लावणार आपण, डायरेक्ट जाऊ घरी, गरम पाण्याने अंग धुवू न माऊ येईल तिच्या जोडला खेळू जरा न पबजी खेळू नुसत्या डिस्क्या डिस्क्या. आणि पडली आता मासं पण नाही दिसणार, तर वलगणी बिलगणीला कोणी जाणार नाही, शेतीची कामं चालू होतं. इकडं अटॅक होणार आहे. आमची ताई पण आली, ताईच्या अंगावर आता खेकडा. <laughs> चला आता आपण बांधावले निघू घरी. विहिरीन बघू पाणी कसा काय आहे. विहिरीमध्ये पाणी मध्ये एकदम सापटा असतं, पाणी वारले का नाही त्या पण नाही माहीत. पाणी अंग धावायला तर तवराच आहे. बघू वारला असेल तर बरं आहे. अजून वरती वरती आल्यावर मस्त होल. आणि आपल्या गोट्यात आपण आलेलं आहे. गोट्यात ते एकदम सेफ्टीमध्ये आलेलं आहे. चार न्यायला तुम्हाला बोललेलं ना, ह्यो बैलासाठी चार एकदम बेस्ट आहे. तर गोट्यात त्यात न्यायला आले. हा, अख्खे आले आता. नवनाथ काका पण दिसतो हातपाय धुताना. आणि गोट्यात आता चार कापायला सुरुवात करणार आहे.
दाखव ना बेस, दाखव बेस. थांब, चप्पल काढू दे पहिले.
बाबा, चप्पल घालून मूर्त करत.
जंगलामध्ये उलट चार कापतो दादा.
बाबा, चांगल्या गावतान गेले चार कापाला. हा, तुला टाकता गे तम्मेला काय बॅनर टाकता तुझा. चला आता आपण जाऊ घरी पटापट पटापट आणि आंघोळ धुवू. आजचा दिवस पहिलाच होता, अजून उद्या पण येऊ, परवा पण येऊ, अजून 4-5 4 दिवस चालेल कंटिन्यू 4 दिवस. आपण आता पहिला दिवस आहे तर त्याला कंटिन्यू राहा. तर घरी बघू मावाले का ती ब्लॉगमध्ये अजिबात असं नाही काय आहे तर ब्लॉगमध्ये काही रिॲक्शनच दे नाही. बघू चला आता कंटिन्यू. ती चार कापीत घेतलेली दोन राजा बैल. ए वानते कुंदन कुंदन इथं शेतावर जाता ना. आपला बाल्या मामा बघा, बाल्या मामा, ब्लॅक टी शर्टवाला बाल्या मामा, तो बा पप्प्या बिप्प्या देतात. मामा गेले घाटावर, तर इथं जागा खाली खाली. श्यामाला आणायला जाऊ आपण दिवाळीला. तिकडं वातावरण ते एकदम मस्त, एकदम थंडागार. आपण जाऊ तिकडं पण. चला, पाणी तापेपर्यंत आपण बैलाजवळ जाऊन बसू. बैल कसा नाचतो बिचतो त्या सगळा दिसत. कॅमेरा काय फरफरले. पहिले मारीत ना तर आता जाम मारतं. नुसता शिंगाट घेऊन धावतो अंगावर. बघू दोरी लांब आहे का. बस आता ये. सफेद बैल आहे तर तांबरा आले डायरेक्ट. एक बसले. ए मे ओ ओ, कोण बरोबर सफेद बैल अख्खा माखले तो. नुसता त्याला हिंडायला पाहिजे, त्याकरता ढिलू. मे योबा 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 वाय.
पंढरपुरी टोणगा.
ती जाडी मस्का, ती डोकरी झाली. हा, ते बैलांच्या साईडला होती ती. बाबा मग गेला. मॅ मॅ.
आवाज कर, आवाज कर, आवाज कर, अहमद, आवाज कर.
हमेचा आवाज कर ना.
कर लवकर.
मे.
जोरान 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 कर जोरान.
आमच्या गावातला बाल्या मामा.
गेला गेला.
Penguin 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 penguin. चला गाईज, माझी तर आंघोळ झाली, एकदम मस्त वाटतं आता. गरम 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 गरम. अरे अरे, मी दिसतच नाही आता, एकदम दिसतो बा. हा, एकदम परफेक्ट. समोर आरसा आहे ना, म्हणून आरशान परफेक्ट. अरे आरशानच मी आता बरोबर दिसतो. वा, चला आजच्या वरती इतकाच. भेटू उद्या, दुसरा दिवस आवणीचा. चला लाईक कमेंट शेअर करा. Bye bye.